समन्वयाचा प्रश्न कुठे येतो? ते लोक कधी आले आमच्याकडे तर आम्ही त्यांना मदतच करू. पण आता कोण त्या गटात आहे, बऱ्याच ठिकाणी आता एक श्रीरामपूरचं जर उदाहरण द्यायचं झालं तर श्रीरामपूर सारख्या जागेमध्ये, एक मी नगरचं उदाहरण देत नाही, श्रीरामपूरचं उदाहरण मी जास्त व्यवस्थित देऊ शकेल की तिथं नेमकी चर्चा करायची कोणाशी, हा एक मोठा संभ्रम आहे. शिंदे सेनेमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये हा प्रश्न महायुतीला आम्हालाही पडतो की आम्ही चर्चा करायची कोणाशी, एकाशी केली तर दुसरा त्याला ऐकेल का, तिसऱ्याशी केली तर चौथा त्याला ऐकेल का? तर एक नेतृत्व शिंदे सेनेच्या नेत्यांनी निश्चित करून द्यावं की त्याला निर्णय घ्यायचे अधिकार आहे, त्या व्यक्तीशी आम्ही चर्चाही करू आणि आमच्या काही आक्षेप असतील तर आम्ही त्याला नोंदवू शकतो. नाही, सगळीकडेच बऱ्यापैकी ही अडचणी आहेत. मला असं वाटतं की महायुतीच्या घटक पक्षांनी त्यांनी त्यांनी त्यांचे लोक नियुक्त केले पाहिजेत. सगळ्याच पक्षांनी ज्यांनी जे समन्वय साधण्यामध्ये पुढे येऊन त्यांच्याशी चर्चा केली जाऊ शकते. नाहीतर मी शब्द देऊ राहिलो आणि एबी फॉर्म दुसराच वाटू राहिला तर कसं होणार? तर हे समन्वय करायचा आमचा प्रयत्न आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केली आहे की हा समन्वय साधण्यामध्ये आम्हाला जास्त आनंद आहे आणि महायुती म्हणून अहिल्यानगरमध्ये आम्ही चांगला पर्याय देऊ. काल संगमनेरची बैठक झाली, तिथं आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत. अहिल्यानगरमध्ये दोन महायुतीचे घटक पक्ष तरी आम्ही एकत्र लढायचा प्रयत्न करतोय. समोरून तिसरा पक्ष जर आला तर त्यांच्याशी समन्वय आम्ही करायचा प्रयत्न करू. पण शेवटी आता किती लोकांना आम्ही समाधान करू शकतो? श्रीरामपूरमध्ये आम्ही महायुतीचा प्रयत्न करतोय, तर होईल बऱ्यापैकी.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.